आज मुंब्रा लोकल अपघाताचा मुद्दा विधानसभेत गाजणार. लक्षवेधीच्या माध्यमातून मुद्दा विधानसभेत उपस्थित केला जाणार. नागपूरमध्ये शिक्षण भरती प्रक्रियेमध्ये झालेल्या घोटाळ्याच्या प्रकरणी विधानसभेमध्ये लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित केले जाणार. शक्तीपीठ महामार्गाविरोधात आज पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये चक्काजाम आंदोलन. कोल्हापुरातल्या आंदोलनामध्ये राजू शेट्टीही सहभागी होणार. शक्तीपीठ महामार्गाला धाराशिव जिल्ह्यात विरोध वाढला. महामार्ग रद्द करावा यासाठी दहा गावांनी ठराव घेतले. उर्वरित नऊ गावं दोन दिवसात ठराव घेणार. राजू शेट्टींच्या धाराशिव दौऱ्यानंतर विरोधाची धार वाढली. राज्यातील स्कूल बस मालकांकडून दोन जुलै दोन हजार पंचवीस पासून अनिश्चित काळासाठी संपाची घोषणा. वाहतूक पोलीस आणि सीसीटीव्ही देखरेख यंत्रणेकडून मनमानी पद्धतीनं ई चलान जारी केलं जात असल्याचा संघटनेचा आरोप. मुंबईतील शाळांचे तीस हजार बसेस तसंच जे एन पी टीतील अडतीस हजार कंटेनर वाहतूक चालक संपात सहभागी होणार, तर खासगी बस चालक आणि मालकही संपात सहभागी होणार. आज मध्यरात्रीपासून अवजड वाहन चालकांकडून संपाची हाक. स्कूल बस, खासगी बस आणि अवजड वाहतूकदार संपामध्ये होणार सहभागी. एस टीच्या आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना तिकीट दरांमध्ये पंधरा टक्के सूट. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांची घोषणा. ही योजना दिवाळी तसंच उन्हाळी सुट्टीच्या गर्दीच्या हंगामात वगळता वर्षभर सुरू राहणार. आजपासून रेल्वेचा प्रवास महागला. जवळपास पाच वर्षांनंतर आजपासून रेल्वेच्या भाड्यात वाढ. एसी क्लासमध्ये प्रति किलोमीटर दोन पैसे, नॉन एसी स्लीपर क्लासमध्ये प्रति किलोमीटर एक पैसे वाढ.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.